राज्यातील शेतकरी आज हवालदिल झाला आहे. मात्र त्यांच्या बाजूने कुणी आवाज उचलायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या हितार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाच फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षणीय उपोषण आंदोलनास दुपारी एक वाजता सुरुवात केली. सदर आंदोलन हे दोन दिवस चालणार आहे. या आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानी शेतकरी संघटने जिल्हाध्यक्ष सूर्य अडबाले हे करीत आहे. राज्यासह चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, दिवसा वीज नाही, सोयाबीन कापसाला योग्य भाव मिळत नाही, त्यामुळे आपला बळीराजा हवालदिल झाला आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील एकही आमदाराने अधिवेशनात आवाज उचलला नाही, ही मोठी शोकांतिकेची बाब आहे, असा सरळ आरोप सूर्या अडबाले यांनी लावला आहे. आमच्या आंदोलनाच्या मा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री यांना देणार असल्याचे अडबाले यांनी यांनी यावेळी सांगितले.
चंद्रपूर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातली शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आज सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि आज सोयाबीन एक क्विंटल पिकवण्यासाठी सात साडेसात हजार रुपये लागतात, कापूस पिकवण्यासाठी सात साडेसात हजार रुपये लागतात आणि सोयाबीनला भाव हे सरकार पंचेचाळीसशे चार हजार पाचशे आणि कापसाला भाव सहा हजार साडेसहा हजार देतात. आमची मागणी आहे की सोयाबीनला भाव नऊ हजार पाहिजे क्विंटलला आणि कापसाला भाव साडेबारा साडेबारा हजार रुपये पाहिजे. आणि तसेच शेतकऱ्याच्या कुठल्याही मुद्द्यासाठी आज अधिवेशन झालेलं आहे, नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं. हिवाळी अधिवेशनमध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या एकही आमदारानं शेतकऱ्याविषयी ब्र सुद्धा काढला नाही. शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकरी आज आत्महत्येच्या उंबरठ्यात आहे, लोक आत्महत्या करत आहे. पण या कोणत्याही आमदाराला, कोणत्याही खासदाराला, कोणत्याही नेत्याला शेतकऱ्याचं काही लेनदेन नाही. आणि जबरान रोडच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्याची वन हक्कपट्ट्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची जमीन घेत आहे, शेतकऱ्याला हवालदिल करत आहे आणि शेतकऱ्याच्या कुठल्या मुद्द्यासाठी कोणी ब्र बोलायला तयार नाही. हिवाळी अधिवेशनमध्ये कोणी बोलले नाही. यासाठी आम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आज शेतकऱ्याला रात्रीची वीज देते, का बरं वीज देते रात्रीची? दिवसाची वीज द्या. म्हणजे रात्री वीज देते आणि चार वेळा बंद करते आणि शेतकऱ्याला रात्री इकून तिकून जावं लागते आणि त्याच्यानंतर साप विद्युत होऊन शेतकरी मरण पावते, वाघाचे हल्ले होत आहे. असे इतर भरपूर सारे मुद्दे घेऊन आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हे करतो आणि गावागावातल्या शेतकऱ्याला सांगतो, शेतकरी संघटनेमध्ये जुडा, जातीपातीचे झेंडे आणि पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून फक्त शेतकरी म्हणून शेतकरी संघटना जुडा आणि आपली एकजूट करा, हे विनंती करायला मी आलो. आणि कलेक्टर साहेबाला आम्ही शेतकऱ्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून पीक विम्याचे पैसे आणि इतर मुद्दे घेऊन आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आणि या ठिकाणी उपोषणाला बसणार.